मावळ तालुक्यातील सोमाटणे फाट्याजवळ असणारा हा सुंदर गणपती बाप्पा यांची मूर्ती आज तुम्हाला दाखवत आहोत. हे बघा, अगदी आपण हायवेवरून जरी चालत असेल तरी तिथून अगदी स्पष्टपणे दिसणारी एक आकर्षक अशी सुंदर गणपती बाप्पाची मूर्ती आपल्याला पाहायला मिळते, जी खूप उंच आहे डोंगरावर आणि निसर्गाच्या सानिध्यात असलेली ही सुंदर गणपती बाप्पाची मूर्ती कुणाचंही मन आकर्षित करणारी. एकदा नक्की दर्शनाला या तुम्ही. अगदी निसर्गाच्या सानिध्यात आपले गणपती बाप्पा बसलेले आहेत. इथे आल्यावर मन इतकं प्रसन्न होतं ना, ते शब्दात सांगू शकत नाही तुम्हाला. तर नक्कीच भेट द्या. धन्यवाद.